नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. तमदलगे बसवान खिंडीतील अविनाश पाटलाच्या खुनाचा उलगडा अवघ्या बारा तासात. सक्का भाऊ निघाला पक्का वैरी, कुंपणानेच शेत खाल्लं, खुनासाठी सहा लाख रुपयांची दिली होती सुपारी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. मंगळवार सत्तावीस मे रोजी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या तमदलगे बसवान खिंडी येथील डोंगरात झालेल्या खून प्रकरणाचा छडा बारा तासात लावण्यात आलाय. या प्रकरणामध्ये सक्का भाऊ पक्का वैरी निघाला आहे. मयत अविनाश पाटील राहणार निमशिरगाव याच्या सख्या भावाने कट रचून भावाला मारून टाकण्यासाठी सहा लाख रुपयांची सुपारी दिली होती. जिनगोंडा उमगोंडा पाटील असे मयत अविनाश पाटलाच्या भावाचे नाव असून या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी: अविनाश पाटील याचा खून झाल्याचे समजताच पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी तत्काळ पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकातील सर्व अंमलदारांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर खुनाचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर आणि जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील तपास पथकास मैताचा सक्का भाऊ जिनगोंडा पाटील याच्यावर संशय आल्याने त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्याने बराच वेळ उडाउडीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी विश्वासात घेऊन खाक्या दाखवल्या असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर खरे कारण समोर आले आहे. पोलीस पुढे माहिती देताना म्हणतात की खुनाच्या घटनेतील मयत अविनाश पाटील हा दररोज दारू पिऊन घरी भांडण करून त्याच्या मुलांना तसेच पत्नीला मारहाण करीत होता. या कृत्याला कंटाळून वैतागून संशयित आरोपी जिनगोंडा पाटील याने त्याचा मित्र मोहन प्रकाश पाटील याला भेटून त्याच्यामार्फत त्याच्या ओळखीचे राकेश उर्फ विनोद वसंत थोरात राहणार धनगरवाडा कुंभोज रोड दानोळी यास बोलावून घेऊन कट रचला. अविनाश पाटील याचा खून करण्यासाठी सख्या भावाने सुपारी दिली. ही सुपारी सहा लाख रुपयाला ठरली. दरम्यान अविनाश पाटील याला मारण्याआधी तीन लाख रुपये व ठार मारून झाल्यानंतर तीन लाख रुपये देण्याचे ठरले होते. त्यानंतर जिनगोंडा पाटील या क्रूर भावाने ठरल्याप्रमाणे विनोद थोरात यास त्याचे मार्फत तीन लाख रुपये रोख रक्कम दिली होती. त्या अनुषंगाने विनोद थोरात यांनी अविनाशचा खून करण्यासाठी त्याचे सहकारी मित्र किरण थोरात राहणार नवीन पाण्याच्या टाकीजवळ धनगरवाडा दानोळी, सागर भीमराव लोहार दिलदार चौक भादोले तालुका हातकणंगले आणि अमर रामदास वडर राहणार दिलदार चौक भादोले याचे सोबत कट रचून मयत अविनाश पाटील हा दिवसभर कुठे जातो, घरातून किती वाजता निघतो, काय करतो यावर पाळत ठेवण्यास सुरुवात केली. त्यानंतर संशयित आरोपींनी सव्वीस मे रोजी अविनाश पाटील याच्यावर पाळत ठेवून योग्य संधी पाहून रात्री तमदलगे गावच्या हद्दीत बसवान खिंडीत निर्जन डोंगरात नेऊन अविनाश पाटील याच्या डोक्यात दगड घालून निर्घृणपणे खून केला आहे, अशी कबुली त्यांनी यावेळी दिली आहे.
या घटनेतील सर्व संशयित आरोपींना गुन्हे शोध पथकाने तसेच जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन अटक केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.